मी संभाजी मारुती मुळे, मंचरमधील नागरिक. तरी प्रभाग क्रमांक 6 मध्ये सुशिक्षित असे उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत माननीय श्री सुहास शेठ प्रकाश चव्हाण हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. तरी त्यांचं कार्य, सामाजिक कार्य त्यांनी भरपूर केलेलं आहे. गोकर्णेश्वर मंदिर परिसरात, अमरनाथ नगर येथे त्यांनी त्यांना विशेष म्हणजे गोरगरिबांना साथ करण्याची त्यांना खूप आवड आहे आणि त्यांना या सर्व मतदारांनी त्यांना साथ द्यावी अशी विनंती करीत आहे. तरी त्यांना कैलासवासी सीताबाई दत्तात्रय चव्हाण या 2005 साली मंचर ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध निवडून आलेल्या होत्या. त्यांचा वसा आणि वारसा घेऊन हे निवडणूक लढवित आहे. तसेच त्यांचे सासरे देखील त्यांना रंगनाथ नाना थोरात यांचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे आणि त्यांची साथ सुद्धा आहे. त्या अमरनाथ नगर आणि गोकर्णेश्वर नगरमध्ये केलेल्या कामाची पोचपावती आपल्याला नक्कीच मतदार देतील अशी ग्वाही देतो आणि सर्व प्रभाग क्रमांक 6 मधील मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे. सुज्ञ उमेदवार आहे, तसेच तरुण आहे आणि काम करण्याची धडपड आहे, तरी सर्व मतदारांनी त्यांना भरघोस मतांनी विजय करावे अशी मी विनंती करीत आहे.